पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 18 मधील विविध नागरी समस्या आणि प्रलंबित कामांबाबत नगरसेविका ममता प्रीतम म्हात्रे यांनी प्रत्यक्ष पाहणी दौरा करून आयुक्त मंगेश चितळे यांना लेखी निवेदन देत तातडीच्या कार्यवाहीची मागणी केली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे गार्डन हॉटेल सिग्नल आणि ठाणा नाका परिसर वाहतुकीसाठी अत्यंत कळीचा बनला आहे. मात्र रस्ता अरुंद असल्यामुळे अवजड वाहने आणि NMMT बसेसना वळण घेताना अडचणी येत असून वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. याचा त्रास विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना सहन करावा लागत असल्याने संभाव्य अपघात टाळण्यासाठी या रस्त्याचे तातडीने नियोजनबद्ध रुंदीकरण करावे, असे म्हात्रे यांनी निवेदनात म्हटले आहे. यासोबतच पाडा मोहल्ला, भुसार मोहल्ला आणि कच्ची मोहल्ला परिसरात नालेसफाई, तुटलेली गटारे आणि अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण या कामांना प्राधान्य देण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. महर्षी वाल्मिकी नगर येथील पाणी पुरवठ्याच्या तक्रारींची दखल घेत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पाहणी केली. कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्याबाबत त्यांनी लाईनमनला घटनास्थळी बोलावून तात्काळ तोडगा काढला आणि यापुढे नागरिकांना वेळेत आणि योग्य दाबाने पाणी देण्याचे स्पष्ट निर्देश दिले. या पाहणी दौऱ्यावेळी पालिकेचे विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.